ही कुस्तीची नशा आहे. काय नशा संध्याकाळी चढतात, सकाळी उतरतात म्हणजे बरं का मला माहित नाही, पण ही कुस्तीची नशा मात्र उतरू देऊ नका. काळाची गरज आहे. येणारा काळ खऱ्या अर्थानं हजार वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी ही परंपरा घालून दिलेली आहे. एक हजार वर्षापूर्वी आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेती व्यवसाय करायचे. शेतकऱ्यांच्या मनाला कुठेतरी दोन दिवस आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे म्हणून गावोगावी ग्रामदैवताच्या यात्रा चालू केल्या आपल्या पूर्वजांनी. त्यावेळेस M I D C industrial area काही नव्हता, फक्त शेतकरी ग्रामदैवताची यात्रा करत असताना देवाचं लग्न असेल, देवाचा छबील असेल, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल आणि यात्रेची सांगता ही कुस्ती मैदान व्हायला लागली. राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामींनी गाव तिथं हनुमान मंदिर उभा केले, गाव तिथं तालमी उभा केल्या. गावातली तरुण पोरं तालमीत जाऊ लागली, घाम गाळू लागली, शरीर बलदंड झाली.
फिरत राहा, फिरत राहा.
हजार वर्षापूर्वी ही आपल्या पूर्वजांनी परंपरा घालून दिलेली आहे. यात्रेची सांगता कुस्ती मैदान होतची. जुन्या काळात हनुमंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जरासंधिनी कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते. आणि रविराज चव्हाण आक्रमक झालेला आहे. काळ बदलला, बदलत्या काळानुसार कुस्तीतही बदल होत गेले. सगळ्या प्रथा बंद झाल्या, एकच प्रथा राहिली, प्रतिस्पर्धेची पाठ जमिनीला टेकवणं, ती हनुमंती कुस्ती. काही कुस्ती प्रकारात प्रतिस्पर्ध्याचं नाम हरण केलं जायचं, काही प्रति कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं, काही प्रकारामध्ये कुस्ती प्रतिस्पर्ध्याला पळवून लावलं जायचं. आणि हनुमंती कुस्ती प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याची पाठ जमिनीला टेकवली. शबास, अतिशय हुशार आहेत कुस्तीतले दोन्ही पोरं, कालीचरण सोलनकर आणि रविराज चव्हाण. अशी कुस्ती चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. ठाणे कुस्तीमय झालेला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब खरोखर या ठाण्याची ओळख खऱ्या अर्थानं संपूर्ण हिंदुस्थानाला दाखवून दिली. बोला सर.
सकल मराठा समाजातर्फे हे दुसरींदा आम्ही कुस्तीचं मैदान घेतलेलं आहे. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा अजून खूप आणि सुंदर आणि चांगला करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
मराठा मोर्चातर्फे मी इथे मोठे कुस्ती आणि मोठे पैलवान या ठिकाणी आम्ही आणणार आहोत, अशी आमची अपेक्षा आहे. ते तुम्हीच पूर्ण करू शकता. आम्ही फक्त आयोजन करू शकतो. बाकीचे पैलवान आहेत त्यांची इच्छा असली पाहिजे आणि त्यांनी ठाण्यात आलं पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्राचा मातीतला खेळ तो सर्वांनी बघितला पाहिजे. ठाणेकरांना एक ही चांगली संधी भेटेल.
धन्यवाद रमेश भाऊ. हो हो
सर्व पंचांचे त्यांनी खूप मेहनत घेतली. आयोजक डी आर अण्णा त्यांनी या ग्राउंडची पूर्ण जिम्मेदारी घेतली आणि आमचे मुलानी साहेब त्यांनी खूप मेहनत घेतली. गेली पंधरा वर्ष ह्या मातीमध्ये काम करतात. पंधरा दिवस पूर्ण ही टीम आहे जी पोलिसांची आहे. खूप त्यांचे खूप खूप आभार मानून तेवढं कमी आहे. त्यांना आभार मानून मी त्यांना प्रकट करू शकत नाही. हे आमची घरातली मंडळी आहेत. पोलिसांचा खूप मोठं सहकार्य आम्हाला भेटलं आहे.
धन्यवाद रमेश भाऊ. कुणी तनाने, कुणी धनाने, कुणी मनाने, कुणी कायने, कुणी वाचेने सदा हाताने मदत केली.
ए बाळा साईडला साईडला
म्हणून आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती खऱ्या अर्थानं या ठाण्यामध्ये फार मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपणाऱ्या या खेळाने घेतली.
बाळा बाळा
बोला सर.
आदरणीय आमरे साहेबांच्या माध्यमातून सकल मराठा मोठ्या दानशूर माणसाच्या घरी पैलवान तयार होत नाही, पैलवान हा शेतकऱ्याच्या घरात तयार होतो.
बरोबर
तर टाळ्या फक्त वाजवून चालणार नाही, प्रत्येकाने खिशात हात घातला पाहिजे, सर्वसामान्याला मदत केली पाहिजे.
बरोबर बरोबर
आणि आजचा या मैदानात खेळणारा प्रत्येक खेळाडू हा ऑलिम्पिकला घालवण्याचं काम तुम्ही करू शकता जर तुम्ही खिशात हात घातला तर. फक्त टाळ्या वाजवायच्या आणि मनोरंजन म्हणून बघू नका, तर प्रत्येकाच्या घरात एक असा पैलवान तयार करा. तुमचा करा, तुमच्या भावाचा करा, मुलं करा, मुली करा. आज मुली सुद्धा कमी नाहीत.
बरोबर.
भारताला पहिला तर मला वाटतं खाशाबा भगवाननंतर जर कोणी ऑलिम्पिकला मेडल आणून दिलं असेल तर ते साक्षी मलिकने आणून दिलं. आणि आपल्या सध्याच्या काळामध्ये बरेच पैलवान आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा ऑलिम्पिकच्या तयारीचे आहेत, नाही असं नाही. आणि ही माती भरपूर काही देते. तर सर्वांनी हा गोड संदेश घेऊन आपल्या प्रत्येकाच्या घरात एक पैलवान तयार करा. आणि आमरे साहेबांचा आभार मानावं इतकं थोडंच आहे, त्यांच्या पूर्ण टीमचा आभार मानावं इतकं थोडंच आहे. त्यांनी जो निर्णय घेतला आणि आमच्या गोरगरिबाच्या पैलवानाला मोठं करण्यासाठी त्यांनी जो विडा उचलला आहे त्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी असेल अशी ग्वाही देतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद धन्यवाद धनाजी जाधव साहेब. खरोखर पैलवानकडे वक्तृत्व असावं लागतं. अतिशय थोडक्यात धनाजी जाधव साहेबांनी अतिशय चांगली भूमिका मांडली.
फिरत राहा फिरत.
वक्तृत्व का असावं लागतं पैलवानकडं? ज्याच्याकडे वक्तृत्व असतं त्याला नेतृत्व करता येतं आणि नेतृत्व करणारा माणूस समाजाचं कर्तृत्व पूर्ण करत असतो. आता सांगितलं जाधव साहेबांनी, गरीबा गरीब पैलवानकी जपली जाते. खरोखर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत महाराष्ट्रात, अठ्ठेचाळीस खासदार आहेत. एकाही आमदारचा एकाही खासदारचा मुलगा पैलवान नाही. वस्तुस्थिती सांगतोय बरं का. ज्याचे आई वडील दुसऱ्याच्या बांधावर रोज कामाला आहे त्याचा मुलगा तालमीत आहे. ज्याचे आई वडील दुसऱ्याच्या रोजंदारीने आहेत त्याचा मुलगा सीमेवर आहे, सेना दलात. ही वस्तुस्थिती आहे.
मर्दुमकी पुरुषार्थ गरीबागरी जपला जातो. मगाशी हिंद केसरी मारुती भाऊ मानेंचं सांगितलं, आंधळकर वस्तादांचं चरित्र सांगितलं. पुनवत नावाचं गाव, आंधळकर वस्ताद जनावर राखत होते, तेही दुसऱ्याचे. जागतिक कीर्तीचे पैलवान झाले हिंद केसरी मारुती माने, हिंद केसरी गणपत आंधळकर. ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल एका एका स्पर्धेत दोन दोन पदकांना ते पैलवान. हरिश्चंद्र बिराजदार मामा फार प्रतिकूल परिस्थितीतून पैलवानगी केली आणि तुमच्या आमच्या सारख्याने आश्रय दिला, लोकाश्रय संपला, राजाश्रयातून कुस्तीला खऱ्या अर्थानं चांगला दिवस आलं. राजश्री शाहूराजाने कोल्हापूरला कुस्ती पंढरी बनवलं. कुस्तीवर पुत्रोत्तर प्रेम करणारा राजा छत्रपती राजश्री शाहूराजे विलायतला गेले होते आणि तिथं त्यांनी कुस्ती मैदान पाहिलं आणि तिथंच संकल्प केला, माझ्या सुद्धा नगरीत असं कुस्ती मैदान बांधणार. कोल्हापूरला खासबाग मैदान बांधलं. एकोणीसशे सहाला काम चालू झालं, एकोणीसशे बाराला ते पूर्ण झालं. सहा वर्ष काम चाललं होतं. जगात आदित्य असं खासबाग मैदान बांधलं कोल्हापूरला. जर कधी गेला लक्ष्मी मातेच्या दर्शनाला तर निश्चितपणाने कोल्हापूरचा राजश्री शाहूराजाने बांधलेलं कुस्तीचं मैदान पाहून या. तिथे गेल्यानंतर आठवण एवढीच येते, या भारतात एकोणीसशे बारा पासून जे जागतिक कीर्तीचे पैलवान झाले, बाराच्या बारा गोळा केले आणि जनतेत आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊन दिलाच पाहिजे. गामा हे जातीने मुस्लिम होते, गामाने भाग घेतला, धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्ण भक्त होते गामा. गामा जगत जेता झाला. जिसको बरोबर फायनलला कुस्ती आली होती, जिसको ही त्या तोलामोलाचा फार मोठा पैलवान होता, प्रख्यात वकील होता जिसको, पण त्याच्या मनाला ती गोष्ट लागली आणि पुन्हा भारतात तयारी करून आला. पुन्हा पतियाळाला कुस्ती लागली, पुन्हाही बेचाळीस सेकंदात समोर लाकडी लावून आसमान दाखवलं गामाने जिस्कोला. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेले. एक जाती दंगल उसळली होती, एक जमाव गामाच्या ताकदीवर चालून आला होता, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते.
पॉइंट वर देतील, नाही तर मग सोडव. आता कोण पडतच नाही तर मग काय करणार?
गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाचे खांडोळे करा, नंतर हिंदूकडे जावा.
काय असेल टाइमपास,
जमाव शांत झाला आणि निघून गेला.
मनोरंजन.
कुस्तीच्या कथा आणि व्यथा फार वाईट आहेत.
म्हणून तो फेमस आहे, त्यासाठी तो फेमस आहे.
म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. या भूतलावरती कुणाचा हात धरायची ताकद नव्हती गामाची. त्या हाताने अंगावर बसलेली माशी सुद्धा मारता येईना गेली. अशी परिस्थिती झाली गामाची. गामाला मदत कोणी केली म्हातारपणी? ना भारत सरकारने ना पाकिस्तान सरकारने मदत केली, झेस्को पैलवांनी. सांगण्याचं तात्पर्य आणि सांगण्याचा उद्देश एवढाच, कुस्ती म्हणजे काही जन्मानजन्मीचं वैर नाही. कुस्ती हा खेळ आहे, त्यात हार जीत होत असते, विजय पराभव होत असतोय. झेस्कोने गामाला मदत केली. कुस्ती करा पैलवान, डाव प्रतिडाव पाहिजे. हजारो प्रेक्षकांना पैलवानच का उठावदार दिसतो? पैलवानकडे सौंदर्य असतं, सौंदर्य अनेक जणांकडे असतं, पण पैलवानाचं सौंदर्य हे मर्दुमकी सौंदर्य आलं, मर्दाचं सौंदर्य आलं, इतरांचं सौंदर्य हे ब्राह्मणी सौंदर्य आलं. म्हणून डॉक्टरला सांगावं लागतं मी डॉक्टर आहे, इंजिनियरला सांगावं लागतं मी इंजिनियर आहे, वकिलाला सांगावं लागतं मी वकील आहे, पण पैलवानला सांगावं लागत नाही मी पैलवान आहे म्हणून. कारण त्याची तब्येत, त्याची पर्सनॅलिटी आणि त्याला एक सर्टिफिकेट मिळालेलं असतं पैलवानला, ते म्हणजे कानाचा फुगा. इकडे परीक्षेला कोणतरी बसतं, कुणाला तरी मिळतं, पण हे स्वतःच स्वतः सर्टिफिकेट मिळवावं लागतं. इकडे फुकट सर्टिफिकेट कुस्तीत अजिबात चुकून सुद्धा मिळत नाही. कब्जा घेतलेला आहे रविराज चव्हाणने. रविराज चव्हाण हा पंढरपूर तालुक्यातला बाबुळगावचा पैलवान आहे.
फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा.
कालीचरण सोलनकर हा माढा तालुक्यातला टाकळीचा पैलवान आहे. अशी कुस्ती चालू आहे. रविराज चव्हाण आणि कालीचरण सोलनकर या महाराष्ट्रामध्ये दोन स्टार पैलवान आहेत आणि या दोन स्टार पैलवानची कुस्ती आज ठाण्यामध्ये या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या या पावनभूमीमध्ये संपन्न होते. फार मोठा अभिमान वाटतोय आज ठाणे ग्रामस्थांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असताना. साडे अकरा वाजलेले आहेत फक्त, जागा कोणीही सोडलेली नाही. आणि आत्ताच मेसेज आला, रमेश आमरे साहेबांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी शबस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी येणार होते. एक वो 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 बच गयो करा टाळ्या. भले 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 भले.
जबरदस्त.
तिकीट लावलं नाही आमरे साहेब, पण पैसे फिटले बर का. हा हा शाबास. याला म्हणायचं कुस्ती. आणि कुस्ती कशी असती तर अशी असती कुस्ती.
पाच मिनिटाचं टायमिंग, पाच मिनिटं दिलेली आहेत आर पार कुस्ती करण्यासाठी. नंतर कुस्ती गुणावर होणार आहे. ठीक, गुणावर कुस्ती लागणार आहे. जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जाईल. अतिशय कुस्ती चांगली झालेली आहे. अर्जित होणार आहे, एक जण विजय होणार आहे, एक जण पराभूत होणार आहे, पण दोन्ही पैलवानचा अंत पाहायचा नाही. गुणावर कुस्ती लावली जाईल आणि जो पैलवान विजय होईल त्या पैलवानसाठी मानाची चांदीची गदा मराठा ठाणे केसरी कोण होणार? कुणाच्या खांद्यावर मराठा ठाणे केसरीची गदा जाणार? शिवजयंती सोहळा ठाणे शहर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेने सकल मराठा सार्वजनिक शिव उत्सव मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने अध्यक्ष रमेश भाऊ आंबळे यांच्या नेतृत्वाखाली टी आर अण्णा जाधव राष्ट्रपती पुरस्काराचे मानकरी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित हो, होणार हे मैदान, आयोजित केलेलं हे मैदान. आणि या मैदानामधली ही शेवटची कुस्ती आहे. कुस्ती गुणावर लागणार आहे. गुण कोण घेणार, गदा कोणाच्या खांद्यावरती जाणार याची प्रतीक्षा खऱ्या अर्थानं लागलेली आहे. गेले पाच तास झालं सातत्याने प्रेक्षकांनी जागा सोडला नाही. मैदान संपल्यानंतर हलगेवाले लगेच हलगे वाजवायचे नाही, साऊंड सिस्टीमवाले लगेच डीजे वाजवायचे नाही. कोण पैलवान कुठल्या जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. आषाढी कार्तिकीला लाखो भाविकांची भक्ती होती पंढरीच्या पांडुरंगाला. त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या नगरीतून आलेला तो रविराज चव्हाण. अशी कुस्ती चालू आहे. गुणावर कुस्ती लागलेली आहे. गुण कोण घेणार आणि विजय कोण होणार याची उत्सुकता सिगेला पोहोचलेली आहे. बस हो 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 हो. आणि काही करू शकता. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवान लांगभर डोळे येतात.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा, प्रोत्साहन द्या पैलवानांना.
पैलवान पैलवान लांगभर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय.
गुण म्हणजे पूर्ण कब्जा घ्यायचा. दोन्ही गुडघे आणि दोन्ही कोपर मातीला लागल्यानंतर गुण दिला जातो. मैदानी कुस्ती निकाली होत नसेल तर पर्याय बायपास म्हणून गुणावरती कुस्ती लावली जाते आणि विजय घोषित केलं जातं. वेळेने नेमाने बांधलेली कुस्ती आहे. रेड रटाळ कुस्ती राहिलेली नाही आणि कुणाला बघत बसायला आता वेळ पण नाही.
पैलवान तुम्हाला कुस्ती बरोबरीत होणार नाही,
सात एक सात तीन एकोणीसशे पासष्ट हिंद केसरी मारुती माने हो आणि गणपत आंधळकर आबा हो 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 हो. आणि पंचाचा निर्णय.
पैलवान पैलवान बाहेर पॉइंट दिला जाणार नाही, पहिला सांगितलेलं आहे आपण. मध्येच पैलवान इथे खेळेल आणि पॉइंट घेईल शंभर टक्के बरोबर आहे. या इथं पैलवान, पैलवान तुम्ही खेळलेला आहे आंतरराष्ट्रीय स्पर्धा इथं यामध्ये.
ए कालीचरण,
तुम्ही हुशार पैलवान आहात, तुम्ही हुशार पैलवान आहात.
हे पहा दोघंही माती घ्या.
पैलवान रवी माती घ्या. बाहेर पॉइंट दिला जाणार नाही, मध्ये पॉइंट दिला जाणार. पहिला सांगितलं पाठीवर गेल्यावरच. बाहेर पळू नका तुम्ही, मध्ये कुस्ती करा.
खरोखर वैभव मोरे सातारा जर आज तरी जावा की हे मैदान चांगलं व्हावं म्हणून त्यांचंही फार मोठं कष्ट आहे. वैभव आत या. वैभवसाठी सगळ्यांनी टाळ्या करा एकदा. गेले पंधरा दिवस खऱ्या अर्थानं वैभव मोरेने फार मोठं कष्ट घेतलं म्हणून हे मैदान साकार झालेलं आहे. काही वेळात कुस्तीचा निकाल लागणार आहे आणि पुन्हा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली.
योगेश भाऊ मोबाईल पडेल.
कालीचरण सोलनकर, रविराज चव्हाण.
वारंवार पैलवान आपल्याला सूचना देतोय, पाठीमागे सरू नका, तुम्ही कुस्ती मध्ये करा. कुस्ती आता आपण पॉईंटवर लावल्या आणि तुम्हाला माहित आहे कुस्ती वेळेनं बांधलेले आहे. तासभर तुम्ही पॉईंट घेत राहणार चालणार नाही. दोन मिनिटं आता तुम्हाला आहेत.
सहा तीन एकोणीसशे पासष्ट ला हिंद केसरी मारुतीभाऊ माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे खासबाग मैदानला अडीच तास कुस्ती झाली होती. शबास वो शबास शबास शबास. काही घडू शकतंय.
दमा खसावर ज्याचा विश्वास आहे त्याची कुस्ती आहे. दम काय असतो हे पैलवानलाच माहिती. इतर दम लय बघितले सगळ्यांनी, पण कुस्तीतला दम एवढ्या वेळ कुस्ती करायची म्हणजे दोन दोन अडी अडीच तास मेहनत मारावी लागते. रोज पाच पाच सहा सहा किलोमीटर रनिंग करावं लागते, हजार दीड हजार बैठक मारावी लागते, हजार बाराशे सपाटी मारावी लागते, रस्ता चढावा लागतो, आखाडा खांदावा लागतो. मॅगी कॅडबरी खाऊन पैलवान होत नाही, सगळा मस्तीचा खोराक खावा लागतो. तळलेले भजे वडापाव खाऊन पैलवान होत नाही. हा, सगळं तुपातलं खावं लागतं, बदाम बी काजू, तवा पैलवान होतो.
पैलवान कुठलाही मागे सरकणार नाही.
हा
जो पैलवान पाठीमागे जाईल पळेल त्याच्या विरोधकाला मग पॉईंट दिला जाईल.
बरोबर. बाहेर कोणी जायचं नाही, गुण घ्यायचा आणि कुस्तीचा निकाल लावायचा आणि गदा खांद्यावरती घ्यायची.
हा नाही येत माग पळायला तुम्ही पळत राहिला, लोक बसले तुमच्यासाठी कुस्ती बघायला.
रमेश भाऊ आंबळे यांनी गदा खांद्यावरती घेऊन आखाड्यातनं राऊंड मारावा अशी विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांची. हा, खरोखर ही गदा या दोन्ही पैलवानला प्रेरणा आणि प्रोत्साहन देणार आहे. हे पैलवान आजोबा झाले तरी त्यांच्या नातूला सांगणार, अरे शिवजयंतीला ठाण्यात मैदान होतं तिथं मला ती गदा मिळाली. हा, अनेक वर्षे ही पैलवानला गदा प्रेरणा प्रोत्साहन देणार. गदा कालीचरण हासिल करणार का गदा रविराज हासिल करणार हे ठरणार आहे. बस, सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत म्हटलेला आहे. अंगीकारलेल्या कार्यावर निष्ठा असेल रमेश भाऊ तर ते कार्य साध्य आणि सिद्ध होत असत.
काली कुस्ती करायची, काली कालीचरण पाठीमागे सरकायची नाही, कालीचरण कुस्तीमध्ये करायचे.
मानाची चांदीची गदा, कुस्ती करा. कोण हासिल करणार, कुणाच्या खांद्यावरती ही गदा विराजमान होणार
पैलवान पाठीमागे सरकणार कोणी नाही, मध्ये कुस्ती करणार.
हे ठरणार आहे. शबास. हो, तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान. शबास. ओ वाहेगुरु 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 वाहेगुरु, बोले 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 बोले, जुगु जुगु जाओ मेरी जान, ये तो भारत की शान और मान. रविराज चव्हाण विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. दोघांसाठी टाळ्या करा आणि गदेचा मानकरी ठरला.
टाळ्या वाजवा, टाळ्या सर्व.
रविराज चव्हाण चितपटीने विजय. पत्रकार नोंद घ्या आणि वाजवू नका.
सर्व.
एक मिनिट, एक. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी, मी सर्वांचं कुस्ती निवेदक युवराज केचे मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या ओघामध्ये कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.